आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना जून महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ. GR निर्गमित 10 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. वित्त विभागाच्या दिनांक 2 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गाच्या पदासाठी जून 2025 पासून नवीन सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहेत. तंतोतंत ह्या श्रेणीतील कर्मचारी आणि अधिकारी जून महिन्याच्या वेतनाबरोबर नव्या वेतनानुसार अतिरिक्त लाभ प्राप्त करतील. तसेच निवृत्तीवेतनधारकांना 1 जून 2025 पासून सुधारित वेतन श्रेणीचा लाभ थेट निवृत्तीवेतनाच्या रकमेतून दिला जाईल. त्यामुळे सततच्या पुनर्गणना करावा लागणार नाही. यामध्ये कोणताही थकबाकीचा प्रश्न नाही, म्हणजेच मागील महिन्याची वेतन किंवा थकीत वेतन राहणार नाहीत. महागाई भत्ता DAमध्ये वाढ. केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार राज्य सरकारने जून 2025च्या वेतनासोबत 2% वाढलेला महागाई भत्ता DA रोख स्वरूपात देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाला अंतिम रूप शासन निर्णय माध्यमातून ह्या महिन्याच्या जून 2025 शेवटच्या आठवड्यामध्ये दिल्या जाईल, अशी माहिती वित्त विभागाने स्पष्ट केली आहे. जानेवारी 2025 पासून लागू असलेल्या DAमधील 2% वाढ झाल्यामुळे एकूण 53% 55% इतकी वाढ झाली आहे. हे नवीन वाढलेले महागाई भत्त्याचे अतिरिक्त लाभांश संपूर्णपणे म्हणजेच अंदाजे जानेवारी ते जून 2025पर्यंत आंतर राज्य सरकारना कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जून महिन्याच्या वेतनाबरोबरच रोख स्वरूपात मिळणार आहे. कुल आर्थिक फटका आणि लाभ. जून 2025 पासून सविस्तर नव्या वेतन श्रेणीनुसार वाढ होणार आहे, ज्यात त्या कक्षाच्या कर्मचाऱ्यांना सरळच वेतनवाढ मिळेल. महागाई भत्ता वाढ DA 55%. यामुळे कर्मचाऱ्यांच्या व पेन्शनधारकांच्या मिळकतीत स्पष्ट वाढ होणार आहे आणि त्यांची जानेवारी जून 2025 दरम्यानची थकबाकी रोखात कॅश मिळेल. उदाहरण, ज्यांना जानेवारीपासून 55% DA न मिळवता 53% प्राप्त झाला होता, त्यांना 2% अंतराचा भत्ता रोख स्वरूपात जूनच्या पगारात मिळेल. एकूण परिणाम आणि व्याज. सर्व राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी या दोन्ही आर्थिक निर्णयामुळे मोठा आर्थिक फटका येण्याची अपेक्षा आहे. राज्य सरकार कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी जून महिन्याच्या वेतनासोबत सुधारित वेतनमान, नवीन वेतन श्रेणी 104 संवर्ग लागू, महागाई भत्ता DA 55%पर्यंत वाढ व पूर्वीची थकबाकी रोख स्वरूपात भरणा हे दोन्ही निर्णय एकत्रितपणे आता त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये प्रत्यक्ष वाढ करतील. तसेच यांनी राज्याच्या वित्तीय धोरणानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या समाधान व आर्थिक स्थैर्य सुनिश्चित करण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण GR शासन निर्णय लवकरात लवकर वित्त विभागाच्या संकेतस्थळावर आणि संबंधित विभागीय कार्यालयामध्ये उपलब्ध होईल. अधिक माहिती शंका असल्यास आणि पण नजीकच्या वित्त कार्यालयाशी संपर्क साधू शकता.
निर्णय लागू तारीख लक्षात घेण्यासारखा मुद्दा. सुधारित वेतन श्रेणी 1/6/2025, 2/6/2025. नवीन वेतन रँकवर थेट लाभ मिळणार आहे. महागाई भत्ता वाढ जून 2025, जूनच्या पगारात 2% DA जून 2 थकबाकी मिळणार आहे. ह्या निर्णयामुळे एकूण DA 55% पोहोचले आहे. पूर्वी ते 53% होता.